ती गेली आणि एक शांत वादळ मागे राहिलं. सगळं थांबलेलं वाटलं. आवाज, शब्द, स्पर्श. फक्त मनात एकच विचार गडद होत गेला, का गेली ती? कोणतीही तक्रार नाही, कोणतीही भांडणं नाहीत, आणि तरीही तिने मागे वळूनही पाहिलं नाही. जणू मी कधी तिच्या आयुष्यात होतोच नाही. मी तिच्यावर मनापासून प्रेम केलं, तिच्या स्वप्नांसाठी झटलो, तिच्या हसण्यामागचं कारण व्हायचं ठरवलं होतं. तिच्या आयुष्यात एक आधार देण्यासाठी मी स्वतःला बदललं. पण हे सगळं पुरेसं नव्हतं का? तिच्या निर्णयामध्ये माझं अस्तित्व कुठे होतं? पुरुष असूनही मीही आतून तुटतो. समाज मला मजबूत मानतो, पण मीही भावना ठेवतो. मलाही रडावंसं वाटतं, मला कुणी आपलं म्हणावं असं वाटतं. पण अशावेळी तीच व्यक्ती अचानक निघून जाते, तेव्हा त्या रिकामेपणाचं ओझं फार भारी असतं. माझ्या आयुष्यातली सगळी स्वप्न, योजना, भविष्याचा विचार सगळे एका क्षणात कोलमडलं. काही मित्रांनी फक्त पाठीवर थाप दिली, पण कुणालाही मी खरंच काय अनुभवतोय हे समजलं नाही. कारण पुरुषांचं दुःख नजरेआड जातं, त्याच्या वेदनांना नावही नसतं. पण त्या वेदनेनं मला पुन्हा नव्यानं घडवलं. ती गेली, पण मी हरलो नाही. मी शिकायला सुरुवात केली, स्वतःवर प्रेम करायला. जेव्हा एखादी व्यक्ती आपल्याला नाकारते, तेव्हा आपण स्वतःला स्वीकारणं हेच खरं उत्तर असतं. आता मी पुन्हा उभा राहिलो आहे, थोडा अधिक एकटा, पण खंबीर. आज मी कोणावरही अवलंबून नाही आहे, कारण मी शिकलोय. कुठेही हरवलं तरीही स्वतःला गवसता येतं, हेच खरं प्रेम असतं.